किती सुंदर. हे पहा, सूर्य अगदी उगवत चाललेला आहे, म्हणजे येत आहे बरोबर. हे पहा, बघा आपला सूर्योदय पॉईंट कसा आकाशातून आला अगदी वर. इथून खूप छान मस्त घेता येतं बरं का. रस्त्यावरून एवढं जमत नाही, पण इथे छान येते डायरेक्ट. म्हणजे बघा आकाशातूनच असा उगवलेला. ह्यापूर्वी मी तुम्हाला दाखवलं सूर्योदय उगवताना, पण ते हिवाळ्यात होतं. आता हा उन्हाळ्यातला. अर्थात आता हातात घेतला आहे, त्याच्यामुळे हलतो तो कॅमेरा खूप. तर बघितला वर कसा आलेला. चला आता तर शेतात आली होती मी. चला, गावाची सकाळ उजाडलेली आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सकाळी सकाळी मी फक्त फिरायला तेवढी म्हणजे सकाळचं थोडासा काय Vlog बनवला आणि त्याच्यानंतर आता जवळजवळ वाजले आहे 5. आणि ओ किती चाचण्याच्या दिसतात का भिंग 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 चाचणं. आणि ना याच्यामुळे ना काही हे काढताच येऊन नाही राहिले. हे पण किती मोठे आणि ह्यामुळे ना मला चिक्कूच काढता येईना असं झालं आहे. तर म्हटलं हे आहे, हे निघल.
थांबा बरं का, आता मला आहे ना हे ठेवावं लागेल, नाही तर मधमाशा थोडंसं हललं का लई जोरात येते इकडं. तीनच काढता आले मला, <laughs> पुढं बाकीच्यात काही झाले नाही, पण हे तीन झाले म्हणून काढले. आणि पुढं काय हात नाही धरवत बाबा, पुढं जातच येत नाही. इथं बाई इथंच जात्या म्हटलं. आणि मागच्या वेळेस मी सकाळ सकाळीच मी चार आहे ना चिक्कू काढले होते आणि ते व्यवस्थित असं म्हणजे ह्याला काय म्हणता झाकून वगैरे ठेवलं होतं आणि काच काय तेच गेले वाळून. पिकले तर काय नाही, पिकले ते पण ते वाळून गेले, लक्षही नाही राहिलं आणि काय नाही असं झालं. आणि ते कसं आहे आता आता लक्षात राहील, कारण पहिले ती म्हणजे एकदमच ते नेले होते ना त्यामुळं. आणि आत्ता मग अशी गौऱ्या सगळ्या थापल्या मी, इथं गौऱ्या थापून घेतल्या. पारवा असं आभाळ आभाळच होतं बरं का, आता पुन्हा ऊन पडलं ते. आता असं नजरेसमोरच ठेवून देते, नजरेसमोरच असं ठेवून देते. आत्ताशी लाईट आली बरं का. साऱ्या सकाळची जी लाईट गेली होती ती आत्ताशी आली. आणि मी काय केलं, सकाळी ना मस्त कांदा वगैरे भाजला, जवळजवळ 8 वाजता भाजायला ठेवला, खोबरं चिरून घेतलं, लसूणही काढला आणि काय झालं तेवढ्यात लाईट गेली. आणि मग म्हटलं आता मला आलं जीवावर ते पाटावर वाटायला जायचं आणि एकतर उन्हाळ्यामध्ये असं काय फ्रेश वाटतच नाही, 9 वाजता तितकं गरम व्हायला लागतं आणि त्यातलं त्यात हे पत्रा म्हटल्यावर. आता म्हटलं जाऊ द्या, मटकी तशी म्हटलं सकाळीच करायला पाहिजे होती, आता करूया. तर मस्त आता आहे ना सकाळी मी नुसती काढून ठेवली याच्यामध्ये आणि आता त्याला ना बरेचसे छानपैकी अशी मोड पण आलेली आहे. आणि तो मसाला आहे ना मी सगळा हा काय याच्यामध्ये सगळा भाजून काढलेला होता, तो ठेवलेला आहे. आता काय आज शुक्रवार, तर मी आता असं वाटू राहील आता काय बटाट्याची भाजी करावं नाही तर मटकी करावं. बघ आता मटकीच करते, बटाट्या नाही करत, नाही तर बटाटे याच्यात टाकून करते. आणि हे इथं याच्यामध्ये घेतलं आहे लसूण, खोबरं आणि कांदा. जर मी खोबरा जर असं जर कापलं नसतं ना तर गेली असती पाट्यावर वाटायला, पण ते असं कापलं त्याच्यामुळे ना ते पाट्यावर जमत नाही, ते खूप प्रत्येक खोबरं मला ठेचावं <laughs> लागत आणि तो वरोटा आहे ना इतका जड आहे ना, त्याच्यामुळे ना मग म्हटलं की जा आता संध्याकाळीच करू आपण. आता यांना काय करते मी दळून घेते, तशी आता काही लाईट जाणार नाही पण दळून तर ठेवते.
अगदी काळ्या काळ्या रंगामध्ये असा मसाला झालेला आहे. आता अर्थात मटकी आता ही शिजायला टाकते. सगळीच करते, राहिली तर उद्या करी खाईन, नाही का? मला एकदा दोनदा धुतला. आता मीठ टाकते याच्यात, म्हणजे छान चव लागेल. आता लसूण टाकला आहे त्याच्यामुळे आता काही लसूण मी याच्यावर नाही टाकणार, याच्यात शेंगदाणे टाकते, अगदी 2-4 टाकते. चला, आपल्या याच्या लिंबाला लिंब येऊ राहिलेली, पण ती अशी पिकली नाही अजून, अशी हिरवीच आहे ती. आता याला छान 4 शिट्ट्या होऊन देते. आता भात आहे, भात कालच खाल्ला होता, वरण भात केला होता संध्याकाळी. आता संध्याकाळचं मटकी आता जड खाऊ राहिली, आता काय करणार. सगळं हे लाईटीमुळं चेंज होतं आहे. चला आता हे होऊन जाईल. आणि मसाला बी दळून घेतलेला आहे. मटकीची भाजी बऱ्याच वेळा शेअर केलेली आहे मी. मी जास्त काही वेगळं करत नाही, एवढं फक्त आता बनवते. आता मिठावडा नवीन प्रकार बनवला आहे. एकदा मी बनवला होता मिठावडा, पण माझं तेव्हा यूट्यूब चॅनल चालू नव्हतं. आणि तेव्हा काय ना, मी असंच आता काय सांगा, म्हणूनच मी ना जास्त आहे ना जे रेसिपी जरी पाहत असले ना, मी जास्त विश्वास ठेवत नाही, मी स्वतःहून करून पाहते. कारण त्यावेळेस जो मिठावडा बनवला होता अगदी डोळे झाकून मी बनवला, अगदी त्याच पद्धतीने सोडा, त्याच्याऐवजी बेकिंग पावडरऐवजी काय तर सोडा टाकला होता. आणि त्यांनी सांगितलं पण होतं, म्हणजे मी यूट्यूबमधूनच पाहून केलं होतं की सोडा वापरावा म्हणून, बेकिंग पावडर नसली तर सोडा वापरावा. आणि केलं ना, अरे बापरे, ती बालुशाही काही चवाची झाली नाही. आणि तेव्हापासून आहे ना मग मी कोणतंच यूट्यूबमधून पाहून मी कधीच रेसिपी केली पण नाही. आणि बऱ्याच दिवस मी करतही नव्हती. मी आईच्या पद्धतीचीच, माझ्या पद्धतीचीच, बहिणीच्या पद्धतीचीच अशाच रेसिपी मी याच्यामध्ये करून दाखवत होते. पण आता म्हटलं की आपला मिठावडा चुकलेला होता आणि तरी पण आपण काय करू, बनवून पाहू. पण मग नंतर मी दुसरीकडनं म्हणजे ते पण मग बघितलं मी, तसं वैष्णवीलाही विचारलं, अशीच माझी मैत्रिणीसारखी व त्यांचा पाहून मी बनवला मिठावडा, तर छान झाला होता मिठावडा. तर सचिन ते येतील ना त्यावेळेस मी नक्की बनवून दाखवीन पुन्हा ते मी मिठावड्याची रेसिपी, तेव्हा सांगेन तुम्हाला. आणि ते संग्रही पण ठेवीन, कारण मग ती चव छान वाटली म्हणून. तशी मी संगमनेरला एक फेमस हॉटेल आहे, जोशी हॉटेल म्हणतात, तर तिथं मिठावडा इतका क्लास वन भेटतो ना, म्हणजे मी काही असं आपलं आहे भेटतं म्हणून सांगते, असं काही प्रमोशन वगैरे नाही असं आपलं, पण तरी ठीक आहे, कारण आपल्या इकडच्या गोष्टी आहे ते तर सांगायला काय हरकत नाही. छान आहे, फेमस आहे. तर इतकं सुंदर भेटतं ना, अगदी त्या पद्धतीनेच झालं होतं. मस्तपैकी मटकी झालेली आहे शिजून छान अशी मस्त. आणि आता फोडणी देते मी. आता काय फक्त फोडणी द्यायची. इकडं कढीपत्ता मस्त बारीक चिरून ठेवलेला आहे, कोथिंबीर पण मस्त बारीक चिरली, कढई ठेवली, त्यामध्ये आता तेल टाकलेलं आहे. आता हा कढीपत्ता, त्याचबरोबर कोथिंबीर लगेच टाकून घेते. आता हा जो मसाला, काळा मसाला, कांदा खूप आपलं कसा हा मसाला काळा एकदम कसं होतं की कांदा खूप आपण जाळला ना तर कलर पण याचा त्याच पद्धतीने येतो.
आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला आहे ना तो पण काढून मी त्यामध्ये टाकून देते. झाकणावर सुद्धा असतो तो, तो पण सगळा असा काढला का म्हणजे तेलामध्ये छान परतला जाईल आणि छान मस्त असा स्वाद येईल त्याला मटकीला.
भाजी अगदी काळी कुळकुळीत दिसेल बघा. तर यामध्ये टाकत आहे मी हिंग, याच्यात टाकत आहे हळद, यात टाकत आहे मी लाल तिखट, थोडंसं टाकते, यात टाकत आहे लाल तिखट आणि साधारण 1 चमचा काळा मसाला, धने पावडर भरपूर मोठा चमचा भरून घेतलेला आहे, तो 2 चमचे. आता छान मसाले परतून घ्यायचा याच्यात, म्हणजे याचा झणका निघून जाईल. आता याच्यात मी टोमॅटो पावडर टाकू शकते बरं का, पण नाही टाकत आता मी. चला आता ही माझी भाजी झालेली आहे. टपटप पटकन असं तेल पण सोडू राहिलेलं आहे.
दिवसेंदिवस खरंच मी इतकी म्हणजे अवलंबून होऊ राहिलेली आहे ना. आता लाईट नाही ती तर पाट्यावर वाटून मी करू शकले असते, पण लाईटीवर इतके अवलंबून राहिले की ही भाजी मला संध्याकाळी बनावं लागली. संध्याकाळी बनवायचं म्हणजे बघा आता उन्हाळा आहे आणि त्यात संध्याकाळी खाणं म्हणजे हे जड पदार्थच झालं की नाही, आणि काय करावा. आणि उन्हाळ्यामध्ये इतका खरंच खूप कंटाळा येतो हे सगळं, कारण रूममध्येच असं टेम्परेचर इतकं असतं ना तर बसवत नाही असं होतं.
असा मस्त वास येत आहे ना छानपैकी.
चला आता ही भाजी टाकली मी आणि भाजी जवळजवळ आता 5 वाजलेली आहे, म्हणजे मी लवकर 6, 6:30लाच जेवणार आहे.
आता आपण म्हणजे उकडायला टाकली होती थोडंसं मीठ. आता याच्यामध्ये पण आता मी काय करते, थोडं मीठ टाकते, खूप नाही टाकत कारण आपण शिजायला टाकलेलं होतं.
आणि आता ही उकळून दिली की झाली भाजी. आणि ही भाजी मी खूपदा शेअर केलेली आहे आणि ती तुमची अगदी तोंडपाठ पण झालेली असेल, हे की नाही? चला आता ही भाजी शिजते. आता दिवाबत्ती करते देवाला. माझे काय इनमिन दोनच देव असतात. आता याच्यामध्ये आता हे मी काय केलेलं आहे, याचं तेल म्हणजे देवांसाठी वेगळंच काढून ठेवत असते मी, कारण ते आणायचं तिकडून आणि ते आपलं कसं खरकटं पण झालेलं राहतं त्याच्यामुळं. आता आहे ना, ओम गणपती नमः, ओम महालक्ष्मी नमः. चला मग आजचा Vlog मी आता इथपर्यंत संपवते. जवळजवळ आता किती वाजले आहे, 5:30, आता जवळजवळ 6 वाजत आलेली आहे. आणि मी तसे तर पाहायला गेले तर इतक्या लवकर स्वयंपाक करत नाही मी, संध्याकाळचं अगदी हलकं फुलकं खाते. पण आता सकाळची लाईट नव्हती त्याच्यामुळं मग मला हे संध्याकाळी बनावं लागली आणि म्हटलं आता हे लवकर करून घ्या. आणि मग कसं लवकर जेवलं म्हणजे ते थोडंसं पचायला पण पाहिजेत ना, आणि शिवाय मटकी आहे ती जड आहे, मग लवकर जेवण म्हणा. चला मग भेटू पुन्हा, घ्या काळजी, बाय बाय. आणि किती मस्त तरी आलेली बघा, अगदी छान कलर असा मस्त कॉम्बिनेशन पण इतकं मस्त आणि तरी पण इतकी भारी झालेली, चव तर विचारूच सोय नाही.